भाज्या आणि फळं कापणे सोलणे यासाठी उपयुक्त किचन टिप्स स्वयंपाक करताना तुम्हाला भाज्या फळं चिरून आणि सोलून घ्यावी लागतात यासाठी काही टिप्स तुम्ही वापरू शकतात टिप्स नंबर एक कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर पंधरा मिनटे आधी कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा दोन कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही तीन सोलण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ धु पाण्याने धुवून आणि कोरड्या कपडाने पुसून घ्या चार भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका कारण दिसायला किती छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात पाच बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेचच पाण्यात टाका सहा सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा ज्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील सात कोथंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा आठ गोड पदार्थांसाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा ज्यामुळे ते सोलणे किंवा चिरणे सोपे जाईल नऊ लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही दहा सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम करून पाण्याने धुवून घ्या अकरा टोमॅटो चिरल्यावर त्याचा डेट आणि त्यातील बिया बाजूला काढा तर अशा प्रकारे आपण या किचन टिप्स वापरून रोजच्या स्वयंपाकात व रोजच्या दैनंदिन जीवनात ह्या टिप्स वापरू शकतो तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन बटन क्लिक करा तर मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन ना रोज किचन टिप्स घेऊन येणार आहे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद